लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. सोलापूर आणि माढा लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप धोत्रे आपल्यासोबत आहेत आणि एकूणच महायुतीला मनसेनं बिनशर्त पाठिंबा दिलेला असल्यामुळं दिलीप बापू हे माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांसाठी उद्या पंढरपूर येथे एक मोठी सभा घेणार आहेत आणि या सभेच्या संदर्भात आणि एकूणच प्रचाराची त्यांची रणनीती काय असणार आहे या संदर्भात आपण बापूंशी बोलणार आहेत. बापू, उद्या तुम्ही सभा घेताय, कसं स्वरूप असणार आहे सभेचं?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी 9 एप्रिल गुढीपाडव्याच्या दिवशी या देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा नरेंद्र मोदीजी व्हावेत यासाठी मनसेचा बिनशर्त त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामधील सर्व 48 लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे सगळे पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक हे सगळेजण त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहेत. उद्या रविवार दिनांक 28 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता पंढरपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महायुतीचे सोलापूर लोकसभा मतदारसंघातले उमेदवार राम सातपुते आणि महायुतीचे माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांना प्रचंड मताने विजयी करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या सभेला या लोकसभा मतदारसंघातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी या सर्वांनी उपस्थित राहावे असं आम्ही आवाहन केलेलं आहे आणि निश्चितपणे त्या ठिकाणी त्या सभेला या लोकसभा मतदारसंघातील जनता त्या ठिकाणी उपस्थित राहील याची मला खात्री आहे.
मनसेनं जो महायुतीला जे पाठिंबा दिलेला आहे किंवा महायुतीमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे, कोणत्या मुद्द्यावर हा पाठिंबा आहे?
आम्ही हा पाठिंबा देताना माननीय राजसाहेबांनी या ठिकाणी विना अट विना शर्त या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. हा पाठिंबा देत असताना साहेबांनी काही अपेक्षा त्यांच्याकडनं व्यक्त केलेल्या आहेत. त्या अपेक्षा अशा होत्या की या महाराष्ट्राची जी आमची मातृभाषा मराठी आहे त्या मराठी भाषेला या ठिकाणी अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जे अरबी समुद्रामध्ये होणार आहे ते अनेक दिवस झालं प्रलंबित आहे. त्या स्मारकाचं काम त्वरित चालू होऊन त्या ठिकाणी भव्य असं जगातलं सगळ्यात मोठं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं अशी एक आमची अपेक्षा आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवरायांनी या महाराष्ट्रामध्ये जे गडकिल्ले बांधलेले आहेत त्या गडकिल्ल्यांचं अतिशय चांगल्या प्रकारचं संवर्धन शासनाच्या वतीनं करण्यात यावं ही एक आमची अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर या महाराष्ट्रातील तरुण तरुणींच्या हाताला काम मिळालं पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे, नोकरी मिळालं पाहिजे, या माफक अपेक्षा माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्याकडून आम्ही व्यक्त केलेल्या आहेत. बाकी आमची त्यांना कुठली आट नाही, आम्हाला कुठलं सत्तेतलं पद नको आहे किंवा आमचं बाकीची काही अपेक्षा नाही. आम्हाला फक्त या महाराष्ट्राचं सुजलाम सुफलाम झालं पाहिजे याच्यासाठी माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांना या ठिकाणी आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
2014ला मोदींना पाठिंबा, 2019ला महाविकास आघाडीला पाठिंबा म्हणजे महाआघाडीला पाठिंबा, त्यानंतर पुन्हा 2024ला आता मोदींना पाठिंबा. राजसाहेब किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना वारंवार आपली भूमिका बदलते असा एक आरोप केला जातो समाजातून, काय सांगाल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका कायम आहे, महाराष्ट्राचं हित. 2014ला नरेंद्रजी मोदी साहेबांचं नाव कोणालाही माहीत नव्हतं. या देशात, या महाराष्ट्रामध्ये एकमेव नेतृत्व माननीय राजसाहेब ठाकरे, की माननीय राजसाहेब ठाकरे यांनी गुजरातचा दौरा केल्यानंतर त्या ठिकाणी नरेंद्र मोदीजींनी जो विकास केला होता आणि तो विकास पाहिल्यानंतर माननीय राजसाहेबांनी त्या ठिकाणी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी होऊ शकतात हे माननीय राजसाहेबांनी जाहीर केलं होतं. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीलाही माहीत नव्हतं की असा आपल्या पक्षामध्ये एखादा हिरा आहे. त्यामुळे हे चांगलं केलं तर चांगल्या कामाचं कौतुक करणारे माननीय राजसाहेब ठाकरे आहेत आणि एखादी चूक झाली तर त्या चुकीचे चूक दाखवून द्यायचं काम देखील माननीय राजसाहेब ठाकरेंनी केलेलं आहे. त्यामुळे राजसाहेबांची कधी भूमिका बदललेली नाही. राजसाहेबांचं कसं आहे की सत्याच्या बाजूने जे खरं असेल ते खरं, जे खोटं ते खोटं. त्यामुळे माननीय राजसाहेबांनी कधी भूमिका बदललेली नाही. आणि या देशामध्ये जे आमचं स्वप्न होतं की बाबा राम मंदिर झालं पाहिजे, गेले 500 वर्षे त्या ठिकाणी राम मंदिर होऊ शकलं नाही, ते नरेंद्रजी मोदी साहेबांच्या माध्यमातून झालं. 370 कलम असेल, NRCचा विषय असेल, तलाकचा विषय असेल, हे सगळे विषय माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सोडवले. त्यामुळं माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांना या ठिकाणी मनसेचा पाठिंबा आहे.
काल पंढरपुरात शरद पवार साहेबांची सभा झाली. या सभेमध्ये अनेक वक्त्यांनी टीका करताना मनसेचा उल्लेख त्याच्यामध्ये केला आणि मतं नसलेली सेना त्यांचाही ह्याला पाठिंबा आहे असा आरोप मनसेवर केलेला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी महाराष्ट्रातील सगळे तरुण तरुणी त्या ठिकाणी खंबीरपणे उभे आहेत. आणि या महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात चांगलं काम कोणाचं असेल तर माननीय राजसाहेब ठाकरे यांचं आहे. आता जे जे लोक गप्पा मारतात ते कोरोनाच्या काळात कुठं होते? घरात लपून बसले होते. परंतु या महाराष्ट्रात माननीय राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे आम्ही सगळेजण आमच्या जीवाची पर्वाही न करता या महाराष्ट्रातील एकही नागरिक, एकही आमची माता भगिनी, एकही आमचा वडीलधारी मंडळी त्या ठिकाणी उपाशी पोटी झोपता कामा नये याची आम्ही दक्षता घेतली. त्यावेळी लोक त्या ठिकाणी लपून बसले होते आणि मनसेच्या मागं मतदान नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे त्या ठिकाणी 13 आमदार निवडून आलेले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अनेक नगरसेवक झालेले आहेत. आता नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायतीमध्ये अनेक ग्रामपंचायतीमध्ये मनसेचे सरपंच झालेले आहेत, उपसरपंच झालेले आहेत, ग्रामपंचायत सदस्य झालेले आहेत, विविध कार्यकारी सोसायटीमध्ये त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. वेगवेगळ्या संस्थांमध्ये आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रतिनिधित्व करत आहे. आणि मनसेबद्दल ह्या लोकांनी शिकवू नये, यांना कुणालाही अधिकार नाही. ज्या लोकांनी आयुष्यभर लोकांना त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम केलं, आता त्या लोकांनी ते लोक टीका करतात आणि असल्या चिल्लर लोकांकडे आम्ही लक्ष देत नाही.
आता जी निवडणूक चालू आहे यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेबांनी जरी पाठिंबा दिला असला तर स्थानिक पातळीवरची महायुतीचे उमेदवार मनसेच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, नेत्यांना विश्वासात घेत नाहीत असं एक चित्र दिसतंय आणि त्यामुळं मनसेचे पदाधिकारी हे त्यांच्या सभेत किंवा प्रचारामध्ये अजून कुठं व्यासपीठावर दिसलेले नाहीत.
नाही नाही नाही, त्या असं काहीच नाही. आम्ही गेले 4-5 दिवस झाले या सभेची या ठिकाणी आम्ही तयारी करतोय आणि त्या ठिकाणी आमचे कुठलेही कोणी नाराज नाही. या ठिकाणी नाराज व्हायचं कारण नाही, कारण आमचं विनाट विनशर्त पाठिंबा आहे. त्यामुळं आम्हाला बोलवलं पाहिजे ना असं काय नाही. आम्ही त्या ठिकाणी जातोय, आम्ही प्रचार करतोय. आमचे महाराष्ट्र सैनिक प्रत्येक गावामध्ये फिरतायत, प्रत्येक शहरामध्ये फिरतायत. उद्या अख्ख्या लोकसभा मतदारसंघाची या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे. त्यामुळे नाराजगीचा काही प्रश्नच येत नाही. आम्हाला या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्यासाठी आम्ही काम करतोय.
मनसेची एक स्वतंत्र प्रचार यंत्रणा राबवणार असं सांगितलं होतं राजसाहेबांनी आणि तुम्ही पण तशा पद्धतीनं काम करताना दिसतंय. कशी रणनीती असणार प्रचाराची?
निश्चितपणे या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ज्या ज्या गावामध्ये शाखा आहेत त्या त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे सगळे कार्यकर्ते सहकारी त्या ठिकाणी जाऊन प्रत्येक घरामध्ये माननीय मोदींना पंतप्रधान करण्यासाठी मतदान करा अशा पद्धतीचं आवाहन करतायत. वेगवेगळ्या शहरामध्ये चौक सभा असतील, मोठ्या चौकामध्ये सभा असतील, आता पंढरपूरची सभा असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते त्या ठिकाणी काम करतायत.
महायुतीला सोलापूर आणि माढा मतदारसंघाचा विचार करता महायुतीला कितपत यश मिळेल, कसं यश मिळेल वाटतं?
निश्चितपणे महायुतीचे हे दोन्ही उमेदवार या ठिकाणी निश्चितपणे निवडून येतील याची मला खात्री आहे. कारण या देशाचा विकास नरेंद्रजी मोदी साहेबांनी केलेला आहे आणि त्यांना अजून आपल्याला हा देश पुढे नेण्यासाठी येत्या काळात देखील नरेंद्र मोदी साहेबच पंतप्रधान असणं गरजेचं आहे, लोकांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे सोलापूर जिल्ह्यातील माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील दोन्ही महायुतीचे उमेदवार या ठिकाणी निश्चितपणे विजयी होतील.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपली एक स्वतंत्र प्रचार यंत्रणा राबवत महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी तनमनधनानं खंबीरपणे उभी राहणार आहे आणि महायुतीचे माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवार हे विजयी करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं बापूंनी आपल्याला बोलताना सांगितलेलं आहे. Video journalist Kabir sir, Sachin Kulkarni, Shivshahi news.